आज आम्ही धाराशिव इथे एस पी साहेबांनी निवेदन दिलं की आमचे सीचे नेतृत्व ओबीसींचा आवाज श्री प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर जो भॅड हल्ला काल रात्री पुण्यामध्ये झाला त्याचा आम्ही निषेध करतो त्यांची सुरक्षा वाढवावी आणि इथून पुढे कठोर करावी या गुंडांवर करावी कारण हे मला असं वाटतं की हे अपयशी मुख्यमंत्र्याचं आहे मुख्यमंत्री सपशेल फेर ठरलेले आहेत आणि सरकार पुरस्कृत हल्ला आहे की काय अशी आमची शंका है, आमची आहे आणि हे गुंड आता निवडणुकी आली की यांना तडीपार करण्याची जबाबदारी कुणाची असते तर मुख्यमंत्र्यांची असते त्यांना तडीपार करावा अशी आमची मागणी आहे आणि ह्या दोन समाजामध्ये वाद निर्माण होऊ नये हाकेसरांच्या जीवाला धोका आहे त्यांची सुरक्षा वाढवावी अशी मागणी आम्ही एस पी साहेबांकडे केलेली आहे नाहीतर त्यांनी आमचं जर सरकारने ऐकलं नाही आमच्या ओबीसी नेत्यांवर असं वारंवार आक्षेप हल्ले होत राहिले तर आम्ही सावित्रीच्या लेखी अहिल्याच्या लेखी रमाबाईच्या लेखी रस्त्यावर आल्याशिवाय ले आम्ही राहणार नाही